हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. अकराव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती आता आपण वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर गीताभूषण टीका यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, कुणी जर भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, प्रचंड काळापासून अज्ञानात अविद्येच्या अंधकारात असलेल्या जीवांचे अंतःकरण तुम्ही कसे प्रकाशित करू शकता? तर हा जीव आहे, त्याचं अंतःकरण तर अज्ञानामुळे अविद्येमुळे अंधकारलेलं आहे, तर कसं काय तुम्ही प्रकाशित करू शकता? हे करणं कसं काय शक्य आहे? असा भगवंतांना जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा भगवंत म्हणत आहेत की ह्या आत्ताच मी सांगितलेले जे नऊ आणि दहा श्लोक आहेत त्यामध्ये मी उल्लेख केला होता, ते कोण आहेत? माझे सगळे शुद्ध भक्त आहेत, अनन्य भक्त आहेत. असे भक्त माझ्या अशा कृपेसाठी पात्र ठरतात. भगवंत अकराव्या श्लोकात म्हणतात ना, एवानुकंपार्थम, तर अशी कृपा मी त्यांच्यावर करतो. त्यांच्या हृदयामध्ये जे अज्ञानामुळे अज्ञा अंधकार आहे तो मी नष्ट करतो. तर असे भक्त आहेत, शुद्ध भक्त, ते माझ्यावर आणि मी त्यांच्यावर आसक्त आहे असं भगवंत म्हणतात. आणि भगवंत एक उपमा देतात की जसं एक भुंगा कमळामध्ये स्थित होतो तशा प्रकारे मी माझ्या शुद्ध भक्ताच्या हृदयात स्थित होऊन त्या भक्ताला माझे दिव्य स्वरूप आणि गुण आदी प्रकाशित करतो. तर कशा रीतीने भगवंत ह्याचं हृदयामध्ये प्रकाशित करतात ज्ञान, हे सगळं श्रील बल बल बलदेव विद्याभूषण इथे लिहित आहेत. तर हे सगळे मुद्दे आहेत ते आपल्याला नीटपणे समजून आपण घेऊया. वैष्णवाचार्य याबद्दल समजवतात की हा भक्त आहे, कोण आहे? जो भगवंतांची प्रीतीपूर्वक भक्ती करतो आहे तो कसा आहे? शुद्ध भक्त आहे. भगवान श्रीकृष्णांच्या श्रवण, कीर्तन, स्मरण, पूजनामध्ये तो सदैव मग्न आहे आणि भगवंतांची भक्ती पण करतो आहे. ती कशी करतो आहे? निरंतर अखंडित करतो आहे, निष्कपट भावनेत करतो आहे, कोणतीही भोग भावना त्याच्यामध्ये नाही आहे आणि अनुकूल भावनेने करतो आहे. म्हणजेच भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी हा प्रत्येक कार्य करणारा भक्त आहे. आणि भगवंत म्हणतायत तेषाम एवानुकंपार्थम, अशा भक्तावर मी विशेष अनुग्रह कृपा करतो. तर असे भगवंत काय करता आहेत? भगवंत भक्तावर प्रेम करतायत, भगवंतांची भक्तावर आसक्ती आहे, या भक्ताची भगवंतांवर आसक्ती आहे. तर हे सांगणारा श्लोक आहे, तो वाचूया आपण. नऊ पॉईंट एकोणतीस. भगवंत म्हणताहेत, दुसऱ्या ओळीत म्हणतायत बघा एकोणतीसाव्या श्लोकात, ये भजंती तू माम भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर असा हा जो भक्त आहे त्याच्यावर भगवंत विशेष कृपा करतात. तर भक्त हा भगवंतांवर, तर भगवंत भक्तावर आसक्त आहेत. तर कशा रीतीने भगवंत आसक्त आहेत? तर भगवंत त्यासाठी म्हणतायत की एक भुंगा कमळामध्ये स्थित होतो तशा प्रकारे मी माझ्या शुद्ध भक्तांच्या हृदयात स्थित होतो. तर हा भुंगा आहे तो कमळाचा रस चाखत राहतो. त्या कमळाचा कमळाचा रस चाखण्यापासून आता तिथून दुसरीकडे कुठे जावं असं त्या भुंग्याला वाटतच नाही. तर हा जो शुद्ध भक्त आहे तो श्रीमद भागवतमचं रोज नित्य श्रवण करत असतो आणि जे काही श्रवण केलंय, ऐकलंय त्याचं स्मरण पण करत असतो. तर त्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या प्रती, भगवंतांच्या विषयी या भक्ताच्या हृदयामध्ये प्रेम जागृत व्हायला लागतो. आणि वैष्णवाचार्य समजवतात की असा भक्त आहे तो ह्या भगवंतांच्या विषयीचं जे प्रेम आहे त्याच्या दोरीने तो भक्त भगवान श्रीकृष्णांचे चरण कमल आपल्या हृदयामध्ये बांधून ठेवतो, जेणेकरून काय होतं, भगवान श्रीकृष्ण आहेत ते त्या भक्ताला सोडून जाऊ शकत नाहीत. तर ह्याबद्दल सांगणारा दुसऱ्या स्कंधामध्ये एक श्लोक आहे, श्रीमद भागवतम दोन पॉईंट आठ पॉईंट सहा. हा श्लोक वाचते आहे मी. धौतात्मा पुरुष कृष्ण पादमूलं न मुञ्चति मुक्त सर्व परिक्लेश पांथः स्वशरणं यथा. भाषांतर: भक्तिपूर्ण सेवेच्या प्रक्रियेने एकदा हृदय शुद्धी झालेला विशुद्ध भक्त भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांचा कधीही त्याग करीत नाही. तर कसा आहे विशुद्ध भक्त? भगवंतांची सेवा करत राहिला आहे. भगवंतांच्या सेवेमुळे, नामजपामुळे त्याचं हृदय आहे ते पूर्णपणे शुद्ध झालेलं आहे. असा भक्त भगवंतांच्या चरणकमलांचा कधीच त्याग करत नाही. कारण त्रासदायक प्रवासानंतर स्वगृही परतलेला प्रवासी संतुष्ट होतो. त्याचप्रमाणे ते चरणकमल म्हणजे भगवंतांचे चरणकमल त्या भक्तास संतोष देतात. जसं खूप थकून आलं आहे आणि आपल्या घरी पोचलो आहे तर आपण एकदम शांत होतो, तसेच हा भक्त या भौतिक जगतात अतिशय त्रस्त झालेला होता, मात्र भक्तांच्या संगामुळे तो भगवंतांची भक्ती करतो आहे. भगवंतांची भक्ती केल्यामुळे त्याचं आता हृदय शुद्ध झालं आहे आणि तो भगवंतांचं चरण कमल आहे त्याचं सतत स्मरण करतो आहे आणि भगवंतांच्या चरणाचा तो कधीच त्याग करत नाहीये. आणि असं भगवंतांचं चरण आहे ते या भक्ताला संतोष देत असतं. तर आता आपण जे जी उपमा दिलेली आहे की जसा भुंगा कमळातील रसाकडे आकर्षित होतो तसेच भगवान श्रीकृष्ण आहेत, तर ते या शुद्ध भक्ताच्या हृदयामध्ये भगवंतांवर भगवंतांबद्दलचं जे उत्पन्न झालेलं प्रेम आहे त्याच्याकडे आकर्षित होतात. म्हणजे थोडक्यात काय, शुद्ध भक्त आहे तो भगवंतांविषयी खूप सेवा, खूप श्रवण करतो, भगवंतांची खूप सारी सेवा करतो आणि हृदय शुद्ध होत जातं, भगवंतांबद्दल प्रेम त्याच्या हृदयात उत्पन्न होतं. भगवंत ते प्रेम बघतात आणि त्या प्रेमाकडे आकर्षित होतात, जसा एखादा भुंगा कमळाच्या रसाकडे आकर्षित होतो. तर भक्त आहे तो भगवंतांवर प्रेम करतो आणि ते प्रेम आहे ते भगवंतांना आकर्षून घेते. जसं म्हटलं जातं ना, श्रीकृष्ण आकर्षणी, तर ही कृष्ण प्रेम भक्ती आहे ती काय भगवान श्रीकृष्णांना आकर्षून घेणारी आहे. तर असा हा जो भक्त आहे त्याला भगवंत काय करतात, स्वतःचं दिव्य स्वरूप आणि गुण आदी प्रकाशित करतात. म्हणजेच काय करतात भगवंत, जितक्या प्रमाणात हा भक्त भगवंतांप्रती भक्ती करत जातो आहे, म्हणजे त्याची भक्ती वाढत जाते आहे, तितक्या प्रमाणात भगवंतांबद्दल हा भक्त नीटपणे जाणायला लागतो. तर शुद्ध भक्ताच्या हृदयामध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतःबद्दलचं ज्ञान आहे ते प्रकाशित करतात. आणि म्हणून असा शुद्ध भक्त भगवंतांबद्दल सगळं ज्ञान प्राप्त केल्यामुळे भगवंतांविषयी बोलायला खूप उत्सुक असतो. सतत भगवंतांबद्दलच तो चर्चा करत राहतो. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मी त्या भक्ताच्या हृदयातील अज्ञानरूपी अंधकार माझ्याविषयी ज्ञानरूपी दीप लावून नष्ट करतो. माझे अनन्य भक्त माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात. मी माझे जे भक्त आहेत त्यांच्या योगक्षेमची जबाबदारी घेतो. तर कशा रीतीने भगवंत या भक्ताच्या प्रेमाला प्रेमाचं आदान प्रदान करतात, तर हे समजावून सांगितलंय. पहिले तर भगवंत म्हणत आहेत की त्या भक्ताच्या हृदयात जो अंधकार आहे तो मी नष्ट करतो. कशा रीतीने? मी माझ्याविषयीचं ज्ञानरूपी दीव त्या दीप आहे, दिवा आहे, तो त्यांच्या हृदयात लावतो. तर जे काही अज्ञान आहे ते अज्ञान म्हणजे काय आहे? तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीविना अन्य काही कामना असणं, इच्छा असणं म्हणजे काय? अज्ञानात असणं आहे. तर भगवान श्रीकृष्णांची प्रेमभक्ती प्राप्त करण्याव्यतिरिक्त जी कोणती इच्छा आहे ती इच्छा आपल्या हृदयामध्ये अज्ञान उत्पन्न करत असते आणि त्याला म्हटलं जातं हृदयातील अंधकार. आणि भगवंत काय करतात? भगवंत स्वतःबद्दलचं ज्ञान या भक्ताच्या हृदयात प्रदान करतात. ज्ञानाचा दीप त्या भक्ताच्या हृदयात लावतात आणि <clears throat> त्यामुळे भक्ताच्या हृदयातील अंधकार आहे तो नष्ट केला जातो. आणि असा भक्त आहे तो भगवंतांची निष्कपट भावनेमध्ये निरंतर भक्ती करत राहतो. आणि म्हणून या भक्ताच्या जीवनामध्ये भक्ती करत असताना जी काही अडचण येते तर त्यातून बाहेर कसं पडायचं हे सुद्धा ज्ञान त्या भक्ताला भगवंतच देत असतात. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की भगव लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात नऊ पॉईंट बावीसमध्ये मी आधीच सांगितलं आहे की मी स्वतः माझ्या भक्तांची जबाबदारी घेतो.
तर नऊ पॉईंट बावीस श्लोक आहे, तो आपण वाचूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की कशा रीतीने भगवंत भक्तांची काळजी घेत आहेत.
अनन्यश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहामि अहम्. जे लोक अनन्य भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. तर अशा प्रकारे भगवंत म्हणताहेत की मी आधीच सांगितलं आहे की मी माझ्या भक्तांची जबाबदारी घेतो. मी त्या माझ्या भक्तांच्या हृदयातील तमह म्हणजे अंधकार दूर करतो आणि त्यासाठी त्या भक्ताला वेगळा प्रयत्न प्रयास करण्याची आवश्यकता नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांचा हा एक विशेष गुण आहे, सत्य संकल्प. भगवंत जे जे काही ठरवतात ते करण्यापासून त्यांना कुणीच थांबवू शकत नाहीत. तर या दहा पॉईंट अकरा या श्लोकात भगवंत म्हणताहेत की जो कोणी प्रेमाने भक्तिभावाने भक्ती करण्यामध्ये सदैव सदैव मग्न आहे त्याच्या हृदयात जे अज्ञानाचा अंधकार आहे तो मी स्वतः दूर करतो. ते दूर तो ते तो अंधकार दूर करण्याची जबाबदारी माझी आहे. हा, मग संपूर्ण जगतातील कोणतीही शक्ती त्या भक्ताचे हृदय प्रकाशमान होण्यापासून, अज्ञानापासून मुक्त होण्यापासून थांबवू शकत नाही. तर ह्याचा अर्थ वैष्णवाचार्य समजवताय की जर भगवंत असं करताहेत, अज्ञान नष्ट करणारे आहेत, तर मग त्या भक्ताच्या हृदयात कोणताच अज्ञान राहू शकत नाही. तर भक्ती कशी करायला पाहिजे? भगवान श्रीकृष्णांची भक्ती ही निरंतर रोज नियमितपणे अखंडितरित्या करायची, निष्कपटपणे, कोणताही भौतिक हेतू मनात न ठेवता आणि अनुकूल भावनेत भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याच्या भावनेत करायला हवी. असं केलं तर भगवान श्रीकृष्ण हे नक्कीच त्याच्यावर कृपा करतील. तर पुढे शेवटी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जे बुद्धिमान आहेत ते जाणतात की भगवद्गीतेचे हे नऊ आणि दहा अध्याय आहेत, त्या अध्यायामध्ये मी जे काही सांगितलं आहे ते सगळं गीता या वैदिक शास्त्राच्या अर्थाचे सार आहे. म्हणजे मी जे काही सांगितलंय ती काय आहे, ही भगवद्गीता आहे. तर संपूर्ण वैदिक शास्त्र आहे त्याच्या अर्थाचं सार या भगवद्गीतेत मी नवव्या आणि दहाव्या श्लोकात दिलेलं आहे.
तर पुढे एक छोटीशी टिप नोट लिहित आहेत श्रील बलदेव विद्याभूषण आणि म्हणत आहेत की भगवद्गीतेमध्ये अठरा अध्याय आहेत आणि नऊ आणि दहा हे दोन्ही अध्याय बघितलं तर ते अगदीच मधले अध्याय आहेत. पहिले आठ अध्याय आणि नंतरचे आठ अध्याय आणि त्याच्या मध्यभागी आहेत नऊ आणि दहा हे अध्याय मोठे विशेष महत्त्वपूर्ण आहेत, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची शुद्ध भक्ती कशी करायची हे भगवंतांनी स्वतः शिकवलेलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.